अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. आता मंडळींनो, काल मी व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कृतिका नक्षत्र आलं की आपल्याला वर्षातून एकदाच, फक्त वर्षातून एकदाच महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन उद्या घडणार आहे. आता तुम्हाला मी सांगू इच्छिते त्याबद्दल थोडीशी माहिती मला अजून कळाली काल रात्री, त्याच्यामुळे मी आज परत तुम्हाला त्याबद्दल सुरुवातीला थोडी माहिती सांगणार आहे की आपल्याला उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे फक्त महिलांनी, पुरुषांनी उद्या दर्शन घेऊ शकता, पण फक्त महिलांनी जे दर्शन आहे ते उद्या कार्तिक पौर्णिमेला न घेता कुठल्या दिवशी घ्यायचं आहे, कुठल्या वेळेत घ्यायचं आहे ते मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. सोबतच आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाला की त्या चंद्रोदयाच्या नक्षत्रामध्ये किंवा त्या तेजामध्ये आपल्याला आपलं जे काही घराचा मुख्य प्रवेश द्वार आहे त्याच्या मागच्या बाजूने आपल्याला काही शब्द लिहायचे आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये वर्षभर धन, धान्य, सुख, समृद्धी, शक्तितत्व आणि धैर्य वाढीस आपल्याला लागू शकतं. घरातल्या व्यक्तींसाठी सुद्धा ते फायदेशीर असणार आहे. सोबतच आपल्याला या दिवशी म्हणजेच आता जे काही कृतिका नक्षत्र आहे ते कधी असणार आहे, कधी चालू होणार आहे, संपणार आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. अतिशय महत्वपूर्ण माहिती आहे, कारण की महिलांना फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचे दर्शन घडणार आहे. फक्त ते उद्या न घडता कधी असणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळींनो, उद्या आहे आता 5 नोव्हेंबर 2025, उद्या आहे बुधवार, उद्या आहे कार्तिक पौर्णिमा, ज्याला आपण tripurari पौर्णिमा सुद्धा म्हणतो. आणि उद्या तुलसी विवाहाची समाप्ती देखील होणार आहे. उद्या देव दिवाळी सुद्धा आहे. भरपूर अतिशय महत्वपूर्ण उद्या दिवस आहे आपला. तर या दिवशी तुम्हाला मी कालच्या व्हिडिओ सांगितलं होतं की या दिवशी आपल्या वर्षातून फक्त एकदाच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन महिलांना सुद्धा घेता येणार आहे. आता मी सुरुवातीला सांगते तुम्हाला की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला महिलांना, फक्त आणि फक्त महिलांना उद्या कार्तिक स्वामी दर्शन घेता येणार नाही. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ सुरुवातीला सांगितलं होतं की ज्या दिवशी कार्तिक पौर्णिमा, कार्तिक महिन्यातील कार्तिक मासातील कार्तिक पौर्णिमा आणि कार्तिक पौर्णिमे दिवशी कृतिका नक्षत्र आलं, त्या कृतिका नक्षत्र असेल तरच आपण त्या दिवशी महिला, फक्त महिला हे दर्शन घेऊ शकतात कार्तिक स्वामींचं, त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन. पण या वर्षी थोडीशी तिथी आपली बदलली आहे, त्यामुळे यंदा 5 नोव्हेंबरला कृतिका नक्षत्र नाही आहे, तर कृतिका नक्षत्र जे आहे ते 6 नोव्हेंबरला गुरुवारी आलेलं आहे. बघा तुम्ही, ते मी जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे कृतिका नक्षत्र दिलेलं आहे. जर हे कृतिका नक्षत्र आपल्याला सांगू इच्छिते मी, 5 नोव्हेंबरला म्हणजे उद्या रात्री कृतिका नक्षत्र चालू होणार आहे, ते गुरुवारी दिवसभर असणार आहे कृतिका नक्षत्र. त्यामुळे फक्त आणि फक्त पुरुषांनी उद्या कार्तिक स्वामींचं दर्शन तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये चालू आहे किंवा त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता. फक्त पुरुष मंडळी त्यांचा मान सन्मान करून जो उपाय तोडगा मी सांगितला होता कालच्या वेळी तो करू शकता. आणि ज्यांना महिलांना दर्शन घ्यायचं आहे तर त्यांनी गुरुवारी दर्शन घ्यायचं आहे, कृतिका नक्षत्र सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत.
आता आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे मी तुम्हाला ही माहिती सांगते आहे. ही माहिती मला कालच मिळाली म्हणून मी आज परत तुम्हाला ती माहिती सांगते आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की महिलांना सुद्धा उद्या कार्तिक पौर्णिमेला दर्शन घेता येईल, पण तसं नाही आहे. कृतिका नक्षत्र उद्या रात्री सुरू होणार आहे आणि कृतिका नक्षत्र गुरुवारी दिवसभर असणार आहे. त्यामुळे आपल्या जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये एकदा तुम्ही चौकशी करा की तिथे आपल्या मार्गाप्रमाणे तरी आपल्याला गुरुवारीच दर्शन घ्यायचं आहे महिलांनी, मी तुम्हाला ते सांगू इच्छिते. आता कृतिका नक्षत्र असेल तरच महिलांना दर्शन कार्तिक स्वामींचं का घडतं याबद्दल पण तुम्हाला मी आता माहिती सांगते, कारण की खूप लोकांना हा पण प्रश्न पडणार आहे की कृतिका नक्षत्राचा आणि कार्तिक स्वामी दर्शनाचा आणि महिलांनी त्या दिवशी दर्शन घेण्याचा काय संबंध आहे हे पण आपल्याला कळलं पाहिजे. त्याबद्दल मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगते. तर मंडळींनो, आता कार्तिक स्वामी जे आहेत ते सदैव ब्रह्मचारी देवता आहेत. त्यांचं लग्न झालेलं नाही आहे, ते ब्रह्मचारी देवता आहेत. त्यांच्या तेजामध्ये अग्नितत्व प्रमुख आहे आणि कृतिका नक्षत्र हा जो नक्षत्र आहे याच दिवशी आपल्या कार्तिक स्वामींचा जन्म नक्षत्र देखील मानला गेलेला आहे असं पुराणात लिहिलेलं आहे. आता कार्तिक स्वामी हे सदैव ब्रह्मचारी देवता आहेत. त्यांच्या तेजात अग्नितत्व प्रमुख आहे, म्हणजे तप, संयम आणि आत्मसंयम हे त्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे कार्तिक स्वामींमध्ये. आता स्त्रियांची ऊर्जा शक्ती जी आहे ती चंद्रतत्वाशी संबंधित आहे, म्हणजे भावना, सौम्यता आणि प्रेम. आता बघा, कार्तिक स्वामींमध्ये काय आहे, अग्नी ते तत्व प्रमुख आहे आणि त्यांच्यामध्ये तप, संयम आणि आत्मसंयम आहे, कारण की ते ब्रह्मचारी देवता आहेत. आणि स्त्रियांमध्ये चंद्र तत्वाशी संबंधित ऊर्जा जास्त आहे, म्हणजेच काय, भावना, सौम्यता आणि प्रेम. आता ही दोन तत्व म्हणजेच अग्नी व चंद्र एकत्र आला की संतुलन आणि पवित्रता ही निर्माण होत असते. आता मात्र हे संतुलन जे आहे ते फक्त योग्य वेळी म्हणजे कधीच निर्माण होऊ शकतं, कृतिका नक्षत्र ज्या दिवशी असेल त्याच दिवशी अग्नी आणि चंद्र यांचं आपल्याला जो काही निर्माण आहे एकत्र, तो निर्माण त्या दिवशीच होऊ शकतो, कृतिका नक्षत्राच्या दिवशी. म्हणून याच दिवशी कार्तिक स्वामींचं तेज जे आहे म्हणजे कृतिका नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या दिवशी कार्तिक स्वामींचं तेज आहे, अग्नितेज, ते थोडं सौम्य प्रमाणात असतं आणि त्याचा त्रास किंवा त्याचा प्रभाव महिलांवर जास्त प्रमाणात होत नाही, कमी प्रमाणात होतो, सौम्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला महिलांनी कृतिका नक्षत्र असेल त्या दिवशीच आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं, वर्षभर आपण दर्शन घेऊ शकत नाही. आता यंदा तुम्हाला माहिती आहे कृतिका नक्षत्र हे गुरुवारी आलेलं आहे, आता म्हणजेच 6 नोव्हेंबरला. आता कृतिका नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी येतं तेव्हा तो दिवस हा जो आहे अग्नी म्हणजे कार्तिक स्वामी महाराज आणि गुरु म्हणजे धर्म, आपले जे गुरु आहेत आपले, यांच्या दिव्य शक्तीचा हा संयोग मानला जातो. अतिशय विलक्षणीय गोष्ट आहे जी यंदा यावर्षी घडलेली आहे, जी गुरुवार म्हणजे धर्म आणि अग्नी म्हणजे कार्तिक स्वामी यांचा एकत्र संयोग हा या दिवशी घडून आलेला आहे यावर्षी. तर आता तुम्हाला हे गोष्टी कळाल्या असेल की आता गुरुवारी पण तुम्ही दर्शन जर घेतलं तर अतिशय उत्तम असणार आहे. आता इतर दिवशी कार्तिक स्वामींचं जे काही दर्शन आपण महिलांनी का घ्यायचं नाही ते पण तुम्हाला सांगते. इतर दिवशी कार्तिक स्वामींचे अग्नितत्व हे खूप जास्त प्रमाणात प्रबळ असतं.
ज्याचा थेट संपर्क स्त्री ऊर्जेशी झाला, जर आपल्यासोबत त्यांचा थेट संपर्क झाला इतर दिवशी, कृतिका नक्षत्र सोडलं तर इतर दिवशी जर आपण कार्तिक स्वामींच्या दर्शनाला गेलो महिलांनी, तर ती ऊर्जा त्यांची जी आहे ती विस्कळीत होऊ शकते कार्तिक स्वामींची, किंवा आपल्यामधली सुद्धा विस्कळीत होऊ शकते. आणि कृतिका नक्षत्र हा असा दिवस आहे की या दिवशी अग्निशक्ती ही मातृशक्तीमध्ये विलीन झालेली असते, म्हणून ती थोडी सौम्य असते त्या दिवशी. म्हणून आपल्याला त्या दिवशी स्त्रियांना हा कृतिका नक्षत्र जो आहे तो अतिशय शुभ दिवस मानला गेलेला आहे महिलांनी दर्शन घेण्यासाठी. त्या दिवशी महिलांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्या स्त्रीच्या ऊर्जेमध्ये किंवा कार्तिक स्वामींच्या अग्नितेजाच्या ऊर्जेमध्ये कुठल्याही प्रकारचे विस्कळीतपणा येत नाही. हा दिवस अतिशय सौम्य असतो, म्हणून या दिवशी आपण कार्तिक स्वामी दर्शन घेऊ शकतात. हे तुम्हाला मी कारणासकट सांगितलेलं आहे. म्हणून महिलांनी फक्त आणि फक्त महिलांनी उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण दर्शन घेऊ नका. आपल्या घरातल्या पुरुष मंडळींना आपण कार्तिक स्वामीच्या दर्शनासाठी पाठवू शकता मठामध्ये, केंद्रामध्ये, किंवा तुम्ही विचारा, जर नसेल तर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि तो उपाय तोडगा सांगितला आहे कालच्या व्हिडिओत, तो करू शकता. आणि महिलांनी फक्त गुरुवार आहे त्याच्या आपण स्वामींच्या दर्शनाला जातोच मठामध्ये, तर आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुवारी दर्शन चालू असणार आहे कार्तिक स्वामींचं, जोपर्यंत कृतिका नक्षत्र आहे तोपर्यंत. हे तुम्हाला तुम्ही सुरुवातीला क्लिअर केलेलं आहे. आता या दिवशी म्हणजे आता कार्तिक पौर्णिमा आहे उद्या, तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वर्षभरातून एकदाच असे काही शब्द आहे जे शब्द आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूने लिहायचे आहेत. इथे मी ते पीप करेल. मी स्वतः प्रत्येक वर्षी हे शब्द लिहित असते, म्हणून तुम्हाला आज स्वतः सांगते की तुम्ही सुद्धा हा उपाय करा, कारण की हा जो उपाय आहे शब्द लिहिण्याचा कार्तिक म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी रात्री लिहिण्याचा, ते पण चंद्राच्या ऊर्जेमध्ये, प्रकाशामध्ये हे शब्द लिहिण्याचं कारण म्हणजे काय की हा उपाय आपल्या ब्रह्मांड पुराणात सांगितलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते की हे शब्द उद्या आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूने म्हणजे आतील बाजूने लिहायला विसरायचं नाही आहे. तर कशा पद्धतीने लिहायचंय ते तुम्हाला सांगते. आता मंडळींनो, आपल्याला काय करायचं आहे, आता चंद्रोदयाच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, 5 शब्द आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूने लिहायचा आहे. आता तुम्हाला माहित आहे ज्यावेळेस आपण घरामध्ये आहे, घरामध्ये उंबऱ्याच्या आत उभा आहोत, घरामध्ये दरवाजा आपण बंद करतो, दरवाजा बंद करतो म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या बॅक साईडने आपल्याला तो दरवाजा उद्या स्वच्छ करायचा आहे. कार्तिक पौर्णिमा आहे, देव दिवाळी आहे, त्यामुळे अतिशय मोठा दिवस आहे. आपल्याला पूर्ण प्रवेशद्वार मागून पुढून स्वच्छ करायचं आहे. उद्या प्रवेशद्वाराच्या पुढच्या बाजूने बाहेरून आपल्याला हळद कुंकाचं स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ लिहायचा आहे, उंबऱ्याचं पूजन करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, देव दिवाळी आहे, पौर्णिमा तिथे आहे म्हणून सांगते आहे, स्वच्छ करायचं आहे. आपला प्रवेशद्वाराच्या आजूबाजूची जागा सुद्धा स्वच्छ ठेवायची आहे. उंबऱ्याचं पूजन करून, दारावरच्या स्वस्तिकाचं पूजन करून आपल्याला उद्या रात्री चंद्रोदय झाला की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 5 शब्द लिहायचे आहेत. ते 5 शब्द कोणते आहेत, तर ते शब्द आहेत पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया आणि क्षमा. या 6 कृतिकांचे स्मरण करून तुम्हाला, सॉरी ही नावं लिहायची नाही आहे, तर त्यांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. इथे तुम्हाला चूक सुधारून सांगते. तर तुम्हाला रात्री चंद्रोदय झाला की तुम्हाला मनातल्या मनामध्ये पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया व क्षमा या 6 कृतिकांचे स्मरण करायचं आहे. तुम्हाला मनातल्या मनात स्मरण करायचं आहे किंवा हातामध्ये तुम्ही ती एका कागदावर लिहून घ्या, ती चिठ्ठी हातात ठेवा, वाचून स्मरण करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अष्टगंध आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये असेलच, कारण की स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असेल तर अष्टगंध असेलच, नसेल तर आजच आणून घ्या. अष्टगंधाने आपल्याला ते पाण्यात थोडंसं मिक्स करायचं आहे आणि अष्टगंधाने तुम्हाला प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूने म्हणजेच आपल्या आतील बाजूने आपल्याला 5 नावं लिहायची आहेत. ती कुठली, तर तुम्हाला कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुक ही अशी नावे तुम्हाला लिहायची आहेत. आणि ही नावं उद्या तुम्ही अष्टगंधाने तुम्हाला ती लिहायची आहेत प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने. आणि ही नावं लिहिल्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. आणि रोज उद्या नावं लिहिल्यानंतर रोज त्याच्यानंतर पुढच्या कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुम्हाला त्या रोज नावांची मोडायची नाही, पुसायची नाही, लहान मुलांपासून सुद्धा ती लांब ठेवायची, थोडंसं उंच हाईटवर काढा जेणेकरून लहान मुलांचा हात तिथे पोहोचणार नाही. वर्षभर ती नावं तशीच ठेवायची आहे. आता इथे पीप केलाय फोटो बघा, मी ती नावं मी मागच्या वर्षी काढलेली आहे, अजून तशीच आहे. त्याची रोज पंचोपचार पूजा अर्चा करायची. ज्यावेळेस आपण उंबऱ्याचं पूजन करतो किंवा देवपूजा झाली की त्या नावांना सुद्धा हळद कुंकू लावायचं आहे आणि रोज त्याला अगरबत्ती धूपदीप दाखवायचा आहे, सकाळ संध्याकाळ दाखवायचा आहे. रोज त्याची आपली पंचोपचार पूजा आपल्यातून झालीच पाहिजे. आता यामुळे काय होतं तर घरामध्ये धनधान्य, शौर्य, सुख, समृद्धी वाढीस लागतं. आणि एक प्रकारे हा जो उपाय आहे तो कोणीही साधा सुद्धा सांगितलेला नाही, तर तो ब्रह्मांड पुराणातून सांगितलेला हा उपाय आहे, म्हणून साधा सोपा आहे. नक्कीच उद्या आपल्याला हे शब्द जे आहेत, उद्या चंद्रोदय तिथी झाली, चंद्रोदय म्हणजे आपलं दर्शन झालं की आपल्याला ही नावं प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने लिहायची आहेत, अष्टगंधाने लिहायची आहेत. ज्या नावांचं स्मरण करून ही नावं तुम्हाला दारावर लिहायची आहेत ती नावं सुद्धा मी तुम्हाला पीप करून देईल स्क्रीनवरती. आणि जी नावं लिहायची आहेत अष्टगंधाने ती सुद्धा तुम्हाला नावं इथे मी तुम्हाला स्क्रीनवर पीप करून देईल. तर अशा प्रकारे हा उपाय करायला उद्या विसरू नका, अतिशय प्रभावी आहे. मी स्वतः केअर करते प्रत्येक वर्षी, तुम्ही सुद्धा करा आणि नक्कीच याची अनुभूती घ्यायला विसरू नका. आणि परत एकदा सांगते आहे, भले रिपीट होत असेल तरी सुद्धा सांगते की उद्या महिलांनी कृतिका नक्षत्र नाही आहे, त्यामुळे उद्या महिलांनी कार्तिक स्वामी दर्शन घेऊ नका, पुरुष मंडळी घेऊ शकतात. आणि कृतिका नक्षत्र म्हणजे ज्यावेळेस उद्या रात्री सुरू होईल आणि गुरुवारी दिवसभर असेल त्यावेळेस तुम्ही तुमच्या जवळच्या कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा जिथे मठ स्वामींचं असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.